नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत अगदी साधी सोपी रेसिपी आणि पटकन अशी बनणारी, ती म्हणजे rava idli. Rava idli बनवल्यानंतर त्याच्यापासूनच आपण एक बनवणार आहोत प्रीमिक्स. या प्रीमिक्समधून आपण वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो. ते कोणते कोणते पदार्थ बनवू शकतात आणि हे तुम्ही किती महिने टिकू शकता ते तुम्हाला मी सगळं काही या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, म्हणून व्हिडिओ मात्र तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचं आहे. तर चला आपण या रेसिपीला सुरू करायचं आहे. तर सगळ्यात अगोदर इथे मी घेतले कढई घेतले. कढईमध्ये तेल टाकायचं आहे आणि तेल असं दोन चमचेचं टाका, छोटे चमचे टाकायचे. तेल टाकल्यानंतर हे तेल अगोदर आपण गरम होऊ द्या. तेल इथे गरम झाले तर मग टाकायचे आपण राई टाकायची, त्याचबरोबर टाकायची उडदाची डाळ. उडदाची डाळ एक टा अर्धा चमचा असा उडदाची डाळ टाका किंवा एक चमचा तरी चालेल. आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत याच्यामध्ये चण्याची डाळ. आता हे टाकलं की नंतर आपण त्याच्यात टाकायचं आहे सुक्या मिरच्या लाल टाकायच्या आहेत थोड्याशा, अगदी दोन चार असं टाका किंवा दोन टाकला तरी चालेल, तोडून तुकडे करून टाकायचे. त्याचबरोबर टाकायचं आहे कढीपत्ता टाकायचा आहे. आणि नंतर इथे मी काजूचे तुकडे थोडेसे घातले होते. जर तुम्हाला काजू तुकडे घालायचे नसेल तरी चालेल, हरकत नाही आहे. ही फक्त फोडणी तरी त्याला अगदी मो अगदी परफेक्ट आहे. आता ही फोडणी आपण ना जरा थोडंसं याला परतून घ्यायचं, कारण का त्यामध्ये डाळ, चण्याची डाळ, थोडेसे काजू हे सगळे छान असे परतले गेले पाहिजे, थोडेसे कच्चेपणा राहता कामा नये. अशा प्रकारे परतल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकायचे रवा. आता रवा किती घ्यायचा, तर रवा इथे मी या ठिकाणी एक वाटी घेणार आहे रवा. रवा इथे तुम्हाला कोणताही बारीक जाड असा काहीच नाही आहे, तुम्ही जाड घेतला तरी चालेल, ह्याचा नाही काही तुमच्या इडलीवरती प्रॉब्लेम होणार नाही आहे. इथे मी जाडच रवा घेतला आहे, एक वाटी रवा घेतला आहे आणि त्याला आता या फोडणीमध्ये अगदी व्यवस्थितरित्या छान असं आपण परतून घ्यायचं. रवा आपल्याला तितपत भाजायचा आहे, जसं आपण एखादा गोडाचा शिरा करतो तेव्हा कसा आपला रवा अगदी भाजला जातो त्याचप्रमाणे भाजायचं आहे. चवीपुरतं मीठ घातलंय आणि आता अगदी गॅस बंद करायची आणि छान असं त्याला भाजून घ्यायचं. या भाजल्यामुळे काय होतं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी आपली जी इडली आहे अगदी त्याला हलकापणा येतो, जड होत नाही आणि त्या रव्यामध्ये कच्चेपणाही राहत नाही. तर चला आता हे सगळं आपण चांगलं व्यवस्थितरित्या भाजून घेतलंय. आता काय करायचं, हे सगळं अगदी मिश्रण भाजलं गेलं की ह्याला बाजूला काढून फक्त पाच मिनिटं ठेवा, जरासं थंड करून घ्यायचं. मिश्रण आपलं छान असं थंड झालं तर काय झालं, याच्यामध्ये ज्या मिरच्याच्या तुकड्या होत्या त्या जरा मोठे मोठे जे तुकडे होते तर मी काय केले, बाकीचे सगळे तुकडे काढून अगदी त्याला कुस्करून टाकले. म्हणजे त्याच्यामुळे आपल्या इडलीमध्ये आपले मोठे मोठे अगदी मिरच्याचे तुकडे राहणार नाही, म्हणजे ते फुलायला आपल्याला त्रास होणार नाही. अगोदर त्याला भाजून घ्यायचं फोडणीमध्ये आणि नंतर अशा प्रकारे तुकडे करून टाकायचं. आता हे सगळं झालं की तुम्हाला सांगते, हे झालंय आपलं प्रीमिक्स रेडी. ह्याला प्रीमिक्स म्हणतात. म्हणजे या ठिकाणी मी एक वाटी रवा घेतलेला आहे, तर तुम्ही एक वाटीऐवजी चार वाटा घेतला किंवा तीन वाटा घेतला तरी चालेल. आणि त्याचबरोबर ज्या फोडणीचं जे प्रमाण आहे ते तुम्हाला थोडंसं जास्त करायचं. अशा प्रकारे करून ना तुम्ही दोन महिने जरी फ्रीजमध्ये ठेवलं तरी काही होत नाही. तुम्हाला जितकं हवं असेल तितकं घ्यायचं, पाणी घालायचं आणि आपण बनवायचं. त्याच्यामुळे आपल्याला काय काय बनतो, उपमा बनतो, वडा बनतो आणि त्याचबरोबर इडलीसुद्धा बनते.
आता आपण हे इडलीचं जे आप-, जे मिश्रण आहे त्याला आता आपण एखादं आपण मिश्रण मिक्स करायला घ्यायचं. अशा प्रकारे हे आपलं प्रीमिक्स रेडी होतं. तुम्हाला अगदी सोपं जाईल, कधी तुम्हाला करायचं असेल तर अशा प्रकारे करून ठेवू शकता. आता हे प्रीमिक्सने पूर्ण म्हणजे सगळं रव्याचं जे मिश्रण आहे ते याच्यामध्ये घालायचं आहे आणि थंड झालेलं आहे. तर आता आपण काय करणार, त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे दही. दही किती घालायचं, तर दही घालायचं आपल्याला अर्धी वाटी. जी तुम्ही किचनची वाटी घेणार ते तुम्ही त्याच प्रमाणाने करायचं आहे. तुम्हाला इथे कोई मेजरिंग कप वगैरे घ्यायची गरज नाही, नॉर्मल तुम्ही वाटी घ्या आणि त्याच्यानेच करू शकता. इथे मी एक वाटी घेतलाय रवा, तर अर्धी वाटी घेतलाय दही. तर पाणी एक वाटी घ्यायचंय, पण अगोदर पटकन घालायचं नाहीये, पण अगोदर त्याला थोडं थोडंसं काढून त्याच्या सगळ्या गुठल्या वगैरे असतील त्या सगळं अगदी काढून घ्यायचं आहे. व्यवस्थितरित्या थोडं थोडंसं पाणी घालून हे मिश्रण आपण रेडी करायचं. आता पाणी याच्यामध्ये ना थोडंसं आणखीन घातलंय आणि बघा आता एक वाटीला फक्त जेमतेम थोडंसंच पाणी राहतं आणि अशाच प्रकारे करायचं हे मिश्रण आप-, आणि काय माहिती आहे का, हे अगोदर मी पूर्ण पाणी ह्याच्यासाठी नाही घातलंय. रवा कधी आपण ठेवतो दहा मिनिटासाठी त्याला भिजवायला ठेवायचं आहे तर तो रवा फुलला जातो, म्हणून हे पाणी हवं असेल तर आपण नंतर ते घालू शकतो. आता एक चमचा पाणी असं मी ठेवलेलं आहे, जर गरज असेल तरच आपण घालायचं. आता हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थितरित्या अगदी मिक्स करून घेतलंय आणि त्याला दहा पंधरा मिनिटासाठी आपण बाजूला ठेवायचं आहे. जोपर्यंत आपला हा श-, रवा फुलतोय तोपर्यंत आपण एक छानशी चटणी बनवून घेऊया. तर चटणीसाठी आपण काय करणार आहोत, इथे घेतलं मी मिक्सरचं भांडं, खोबरं घ्यायचंय. खोबरं घातल्यानंतर याच्यामध्ये आपण जी नॉर्मल जी साऊथ इंडियन आपली डोसा बरोबर बनवतो तीच प्रकारची चटणी बनवायची. इथे घातलं डाळवं म्हणजे भाजलेली चण्याची डाळ, त्याचबरोबर साखर घालायचे, चवीपुरतं मीठ घालायचे, त्याचबरोबर घालणार आहोत इथे आपण हिरव्या मिरच्या आणि आल्याचा एखादा तुकडा, चिंच घालायची आणि आल्याचा तुकडा घालायचा. हे सगळं झालं की आपण मिश्रण वाटून घ्यायचं. अगदी बारीक असं छानसं वाटून घ्या. वाटून घेतलं की काढून घ्यायचे आणि आपल्याला फोडणी द्यायची आहे. फोडणी पात्र मी अगदी गॅसवरती ठेवलेलंच आहे. तेल गरम झालंय तर त्याच्यामध्ये घालायची राई घालायची आहे. त्याचबरोबर आपण घालणार उडदाची डाळ, जराशी उडदाची डाळ घाला. नंतर घालायचे आपण सुक्या मिरच्या, त्याचबरोबर घालायचे आपण याच्यामध्ये कढीपत्ता आणि हिंग. हे सगळं झालं की आपण फोडणी करपायची नाही, पटकन गॅस बंद करायची, कारण का तेल ब-, भरपूर गरम असतं. हवं असल्यास ना तुम्ही ते साखर घाला जराशी, म्हणजे ते, ते आपली फोडणी करपत नाही, मी विसरले होते. आणि लगेच चटणीमध्ये घालून लगेच झाकण ठेवायचं. त्यामुळे काय होतं, फोडणीचा सुवास अगदी मस्त चटणीत राहतो. चटणी रेडी झाली तर आपण इथे करणार आहोत आपण इडलीची तयारी. इडलीचं भांडं मी अगदी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलंच आहे आणि हे जो साचा आहे त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यामुळे काय होतं, इडली अगदी व्यवस्थित एकदा छान अशी आपली निघून येते. इथे या इडलीच्या भांड्यामध्ये माझ्या अगदी चौदा इडल्या होतात. हे दोन भांडी तशी चौदा इडल्या होतात.
हे मिश्रण जर तुम्ही पाहिलं थोडंसं जाडसर आहे, जास्त नाही आहे, म्हणून जरासं पाणी आपण हवं असतं तसं घालायचं. तर माझ्या ॲक्च्युली ह्याच्यात थोडंसं पाणी मी घालणार आहे, अगदी किंचित, आणि नंतर घातल्यानंतर हे मिश्रण पुन्हा पुन्हा करायचं आहे आपण अशा प्रकारे. इथे घातला मी इनो घातले आणि इनोवरती घातल्यानंतर त्याच्यात थोडंसं पाणी घातलं आहे. त्यामुळे काय होतं, आपलं तो इनोसुद्धा ॲक्टिवेट होतो आणि आपलं पाणी बघा आता आता फक्त पाणी आपलं राहील, ह्याच्यातलं पाणी थोडंसं घातलं म्हणजे एकच चमचा एकच चमचा मोठा पाणी राहिलं आहे. आता हे पाणी अगदी परफेक्ट अगदी या रव्या इडलीसाठी बरोबर आहे. मात्र तुम्ही काय करा, रवा अगदी जो तुम्ही वाटी घ्याल अगदी भरपूर वर उंचपर्यंत अगदी वरतीपर्यंत अगदी भरून घ्यायचं आहे. मिश्रण रेडी झालं तर पटकन आपण या इडलीच्या भांड्यात घालायचे, कारण का आपण इथे इनो घातले तेव्हा म्हणून ही प्रोसेस थोडीशी लगेच करावी लागते. म्हणून अगोदरच इडलीच्या भांड्यामध्ये पाणी घालून तुम्ही रेडी करून ठेवायचं, कारण का पाणी शिजलं की पटकन आपण इडली या प्रकारे ठेवू शकतो. इडली भांड्यातलं पाणी बघा अगदी मस्त पाणी शिजलंय, त्याच्यामध्ये थोडासा लिंबाचा तुकडा टाकायचा, त्याच्यामुळे आपलं भांडं काळं पडत नाही. आता हे स्टीलचं आहे पण ॲल्युमिनियमचं असेल ना तरी पण तुम्ही लिंबू टाका, म्हणजे तुमचं काळंही पडणार नाही. आता एक दुसरी टिप सांगते तुम्हाला, जेव्हा तुम्ही इडली ठेवता तर ह्याचे जे आपले होल्स असतात म्हणजे भोकं असतात, ती भोकं त्या इडलीवरती ठेवायची. म्हणजे या तुम्हाला दाखवण्यासाठी मी पुन्हा फिरवलं, इडलीच्या वरती आलं पाहिजे. जर तुम्ही बाजूला ठेवलं तर मात्र काय होईल, आपली इडली बरोबर बनत नाही, अगदी चिकट होतं. झाकायचं आणि आपण टायमर किंवा तुम्ही घड्याळ बघायचे. बारा मिनिटांसाठी तुम्ही टायमर लावलेला आहे. आता बारा मिनिटं आपण आराम करायचा आहे. फक्त बारा मिनिटांनी तुमची इडली अगदी परफेक्ट बनणार आहे, कुठे काही चुकणार नाही आहे. बघा बारा मिनिटं सुद्धा झाली, आपली इडली मस्त झाली. आणि त्याचबरोबर तुम्हाला इथे दाखवते, एखादा काट्याचा चमचा घ्यायचा किंवा एखादा चाकू घ्यायचे आणि त्याच्यामध्ये करून बघायचं. इथे तुम्हाला करण्याची पण करून बघण्याची सुद्धा गरज नाही, कारण का आपली इडली अगदी परफेक्ट बनते, कुठेही चुकत नाहीये. आणि हे जे मिश्रण आहे ते बघा भांड्याचं पूर्ण संपलंय, म्हणजे या मिश्रणाने आपली चौदा इडली अगदी व्यवस्थित होतात, मोठीशी इडली. आणि कधी इडलीचं म्हटलं काढताना मात्र इडलीचं अगोदर थंड करायचं, अगदी थंड. बघा थंड केल्यामुळे अगदी इडली व्यवस्थितरित्या अगदी छान अशी आपली निघून आलेली आहे. आपल्याला काही जोर द्यायला काहीच करावं लागत नाही, चिकटसुद्धा झालेली नाही, अगदी हलकी फुलकी आपली इडली मस्त रेडी झाली आहे. इडली तुम्हाला दाखवली तर बघा, बघायलाही सुंदर दिसते आणि खायला तो तितकी चांगली वाटते आणि त्या चटणीबरोबरही मस्त लागते. तुम्ही कधी एकदा अशा प्रकारचं ना फोडणी देऊन तुम्ही या प्रकारे र-, इडली करून बघा. त्यामुळे काय होतं माहिती आहे, तो आपला रवा अगदी हलका होतो. आपण बरेच वेळा रवा कच्चा घालूनही करतो, त्याच्यामुळे पण काही होत नाही, पण त्याच्यापेक्षा जास्त त्याच्यापेक्षा जास्त फोडणी देण्यामुळे आपल्या रव्याची इडली मस्त बनते. सगळ्या अगदी इडल्या इथे काढून घेतलेल्या आहेत आणि आता पटकन त्याला आपण एखाद्या भांड्यामध्ये सर्व करायचे, प्लेटमध्ये खायला रेडी झाले आहेत आणि पटकन बनते ही रेसिपी. पंधरा मिनिटात तुमची ही रेसिपी रेडी होते, काहीच वेळ लागत नाही. फक्त रवा भिजवण्याची, अ, आहे, भिजवावा लागतो.
पाच सात मिनटं रवा भिजवला, फोडणी दिली की पटकन झाली आपली रेडी. बघा चटणीसुद्धा ठेवली आहे. कशी वाटली माझी रेसिपी, आवडली का तुम्हाला? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, प्रत्येकांकडे शेअर करा, कॉमेंट्स मात्र करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटायचं आपण एका छानशा रेसिपीबरोबर.